सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्रीत नक्की खरेदी करा या 9 वस्तू. 9 एप्रिलला चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. या 9 दिवसात नवरात्रीत या 9 वस्तू नक्की खरेदी करा. आरोग्यासाठी नवरात्रीत कधी पण गाईचं तूप खरेदी करून घरात आणावे आणि देवघरात 9 दिवस गाईच्या तुपाचा सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. यामुळे घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. आपलं स्वतःचं घर खरेदी करायची इच्छा तुमची खूप आहे, पण त्यात अडथळे येत असतील तर या नवरात्रीत तुमच्या देवघराशेजारी एक मातीचं लहानसं घर आणून ठेवा. विकत आणा घर आणि तुम्हाला बनवता आलं मातीचं तर तुम्ही बनवून ते घर आपल्या देवघराशेजारी ठेवा. किंवा नवरात्रीत आता मातीचं घर तुम्हाला शक्य होत नसेल, तुम्हाला कुठं विकत मिळत नसेल, तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही नवरात्रीत घरात उपयोगी पडतील अशा मातीच्या वस्तू खरेदी करा. त्यात तुम्ही माठ खरेदी करू शकता. आता उन्हाळा चालू आहे, माठ खरेदी करून आणू शकता. एखादा गल्ला ज्यात तुम्ही देवांसाठी पैसा जमवू शकता एखादी वस्तू घेण्यासाठी, त्यामुळे सुद्धा बरकत राहते. एखादा गल्ला मातीचा खरेदी करा. तुमच्या घरात पंत्या नसतील, तुम्ही पंत्या खरेदी करू शकता. दिवे, कुंडी, एखादी तुळस लावायची असेल तर मातीची एखादी कुंडी, अशा वस्तूंपैकी तुम्हाला जी वस्तू मातीची खरेदी करून आणायची आहे ती वस्तू खरेदी करून आणा घरात. त्यामुळे बघा तुमच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, लवकरात लवकर होईल. माता दुर्गा, माता तुमची कुलस्वामिनी तुमचं घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण करेल. जे अडथळे येतात ते सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्ही नवीन घरात लवकरात लवकरच जाल. परदेशात जाण्याची इच्छा असल्यास ध्वज खरेदी करावा. आता तुम्हाला रेडीमेड ध्वज मिळत नसेल, एखादा नारंगी कलरचा कपडा घेऊन तुम्ही टेलरकडून शिवून घेतला तरीही चालेल आणि तो ध्वज खरेदी करून घरात आणा, त्याची पूजा करा देवघरात आणि नवमीच्या दिवशी एखाद्या देवीच्या मंदिरात तो तुम्ही अर्पित करायचा आहे, देवी आईच्या चरणी चढवून यायचा आहे. यामुळे तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. तुमची परदेशात जाण्याची इच्छा लवकरात लवकर देवी आई पूर्ण करेल. आर्थिक संकटातून मुक्तीसाठी या 9 दिवसात चांदीची कोणतीही शुभ वस्तू आणून आपल्या देवघरात देवीला समर्पित करावी. तुम्हाला तुमच्या देवीचा कुलदेवीचा टाक बनवून आणायचा असेल तो तुम्ही बनवू शकता. एखादा दिवा, चांदीचा कलश, चांदीची पावले अशा शुभ वस्तू घरी आणाव्या व त्यांची पूजा करून आपल्या देवघरात आपल्या कुलदेवीजवळ माता लक्ष्मीजवळ देवीला समर्पित करा. नोकरीत पद, पगारवाढ, उन्नतीसाठी तुम्ही या नवरात्रीत 3 नारळ आणून 3 नारळ खरेदी करून आणा आणि घरात ठेवा. नंतर अष्टमी किंवा नवमीला मंदिरात चढवा. आता तुम्ही म्हणाल पहिल्याच दिवशी पहिल्या नवरात्रीला जर 3 नारळ खरेदी करून आणले तर अष्टमी नवमीपर्यंत त्या नारळांना तडा वगैरे गेला तर मग कसं चढवायचं? तर मग तुम्हाला अष्टमी नवमीच्या दिवशी जरी तुम्ही नारळ खरेदी करून आणलं आणि थोडा संध्याकाळपर्यंत घरात ठेवा आणि नंतर तुम्ही एखाद्या देवी मंदिरात जाऊन ते 3 नारळ तुमची इच्छा बोलून देवी आईला समर्पित करा, चढवून या. तुमची इच्छा लगेच पूर्ण होईल. तुमच्या नोकरीत तुमची पद वाढ होईल, पगार वाढ होईल, तुमचा व्यवसाय असेल, धंदा असेल, दुकान वगैरे असेल, भरभराट होईल. करून बघा हा सुद्धा उपाय. घरात 3 नारळ नक्की घेऊन या. त्याचबरोबर तुमचं आकर्षण वाढावे, घरातील वातावरण सकारात्मक प्रसन्न व्हावे म्हणून तुमच्याकडं कोणी आकर्षित होत नसेल, तुम्ही बोलताय तुमच्याकडं कोणी लक्ष देत नसेल, तुमच्या घरातलं वातावरण नकारात्मक झालेलं असेल तर आकर्षण वाढावं, घरातील वातावरण सकारात्मक प्रसन्न व्हावे म्हणून या 9 दिवसात धूप, सुगंध उदबत्ती, कापूर, कापूस, पांढरी चमकणारी वस्तू अशा देवघरात उपयोगी पडणाऱ्या वस्तू खरेदी करून आणा आणि नवरात्रीत देवीजवळ वापर केल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते. तुम्हाला एखादं देवघर खरेदी करायचं असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही देवघरसुद्धा संगमरवरी देवघरसुद्धा तुम्ही खरेदी करून आणा आणि त्या दिवशी त्या देवघरात मस्त अशी देवांची स्थापना करा. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सकारात्मक वातावरण येईल, तुमचं आकर्षण वाढेल, तुमची सर्व सर्व इच्छा पूर्ण होईल. नवरात्रीत आता एक लाल दोरा ज्याला मौली म्हणतात तो खरेदी करून आणायचा आहे. कलावा सर्वांना माहीत आहे. लाल पिवळा धागा एक गुंडी येते, एक बंडल येईल, तो घरी घेऊन या. त्याला 9 गाठी मारायच्या आहे आणि देवघरात देवीला समर्पित करा. 9 दिवस तिथंच ठेवा, हलवू नका, देवी आईजवळच ठेवायचा आहे. आणि नंतर 9व्या दिवशी तुम्ही तो स्वतःच्या हाताला बांधायचा आहे, स्वतःजवळ ठेवून घ्यायचा आहे. यामुळे तुम्हाला यश मिळेल. अपार धन संपत्तीसाठी तुम्हाला खूप धन संपत्ती हवी असेल तर या 9 दिवसात किन्नरकडून पैसे घेऊन स्वतःच्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. तुम्ही किन्नरला काही पैसे द्या व त्यांच्याकडून एखादा कॉईन मागून घ्या आणि तो कॉईन पैसे स्वतःकडे नीट जपून ठेवा. असे नवरात्रीत केल्यास अपार धन संपत्ती प्राप्त होईल. नवरात्रीत साज शृंगार सामग्री, काचेच्या बांगड्या, काजळ, कुंकू, मंगळसूत्र, बांगड्या, कंगवा, जोडवी खरेदी करून नवमीला देवीला अर्पित करा किंवा घरात करा किंवा मंदिरात. घरात केल्यास नंतर या वस्तू तुम्ही देवीचा आशीर्वाद स्वरूप वापरल्या तरी चालेल. मग तुम्ही पण या वस्तू चैत्र नवरात्रीत नक्की खरेदी करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.